उजनीत बुडालेल्या सहा पैकी पाच जणांचे मृतदेह सापडले. तीन जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. उर्वरित एकाचा शोध सुरू. मुंबई Pune द्रुतगती महामार्गावर ब्लॉक. गुरुवारी दुपारी बारा ते एक दरम्यान वाहतूक बंद. छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमानात वाढ. बुधवारी पारा एक्केचाळीस अंशावर. दिवसभरात पारा उच्चांकी पातळीवर जाण्याची शक्यता. मुंबईतील पाणी संकट आणखी गडद. धरणांमध्ये फक्त दहा पूर्णांक सदुसष्ट टक्के पाणीसाठा. सतरा वर्षांचा झंझावत शांत. एकोणचाळीस वर्षीय दिनेश कार्तिकची I P L मधून निवृत्ती. काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला. आमदार पी एन पाटील यांचं निधन. वेदांतचा जामीन रद्द. बालहक्क न्याय मंडळाचा निकाल. आरोपी चौदा दिवस बाल सुधारगृहातच. विशाल अग्रवालला चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी. Pune पोर्शे अपघात प्रकरणी Pune सत्र न्यायालयाचा निर्णय.